SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. संपूर्ण महाराष्ट्र सध्या विठुरायाच्या नामघोषात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षातील एकादशीचा तिथी हा सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उद्या आषाढी एकादशी ही सतरा जुलै रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर याच दिवसाच्या निमित्ताने लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपुरामध्ये दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांची मांदियाळी आहे. अनेक पालख्या कालपासूनच पंढरपुरात दाखल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान यंदा पंढरपुरात दाखल होणाऱ्या वारकऱ्यांची संख्याही वीस ते बावीस लाखांपर्यंत आहे. तर आतापर्यंत आठ लाख वारकऱ्यांनी विठुरायाचं दर्शन घेतलं असून ते पंढरपुरातून बाहेर पडले आहेत अशी माहिती मिळतीये. पासष्ट एकर वाळवंट, दर्शन रांग, मंदिर परिसर आणि पालखी तळ आदी परिसरात भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. पंढरपूर शहरातील सर्व मठ, लॉज, भक्तनिवास भाविकांनी फुल्ल झालेत. तसेच शहरातील प्रमुख रस्त्यांवर भाविकांची गर्दी दिसून येत आहे. चंद्रभागा नदीपात्रात पवित्र स्नान करण्यासाठी पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली असून चंद्रभागा तीरावर भाविकांची सर्वात जास्त गर्दी दिसून येत आहे. त्याचबरोबर विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांची लागलेली रांग दहा पत्राशेड पूर्ण करून गोपाळपूरपर्यंत पोहोचली आहे. विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरीचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठी गर्दी करीत आहेत. वाढती गर्दी लक्षात घेता प्रशासनाकडून अतिरिक्तपणे नियोजन करण्यास मोठी गती देण्यात आली आहे. पाणी, स्वच्छता, निवारा आणि आवश्यक त्या सोयीसुविधा भाविकांना पोहोचवण्यात जिल्हा आणि पोलीस प्रशासनाला यश येत आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.